राज्य शासकीय गट ड श्रेणी कर्मणी कर्मचाऱ्यांच्या गेल्या अनेक वर्षापासून महासंघाच्या आणि संघटनेच्या मार्फत रास्त मागणी संदर्भात शासनाचा लक्ष वेधण्याचा प्रयत्न या विशेष उल्लेखाच्या माध्यमातून मी करतोय. निर्णय होऊन देखील सेवानिवृत्त सेवानिवृत्तीचे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या पाल्यास शासन सेवेत सामावून घेण्याबाबतला चौदा एप्रिल एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजीचा शासनाचा निर्णय दिनांक बावीस जून दोन हजार एकवीस रोजी शासनाने तो दुर्दैवाने रद्द केलेला आहे. तो पूर्वजीवित करून घेऊन कर्मचारी वर्ग वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांच्या पाल्यास पूर्वीप्रमाणे शासनात सेवे घेण्याच्या बाबतीतली प्रथा ही परत सुरू करावी अशा संघटनेच्या वतीने वारंवार मागणी आंदोलन केल्यानंतर देखील त्याची दखल न घेतल्यामुळे एक असंतोषाचं वातावरण या निमित्ताने निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून या चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची मंजुरी रिक्त पद देण्याबाबतीत बाह्यस्त्रोत अथवा कंत्राटी पद्धतीने न भरता शासनामार्फत सरळ सेवेतून तात्काळ भरावी अशी मी विशेष मागणी करतो.